ढोरा नदीत हजारो ब्रास वाळू उपसा सुरू, प्रशासन झोपेत का? वडुळे व जोहरापूरच्या ढोरा नदीत बिनधास्त वाळू उपसा, प्रशासन गप्प, महसूल विभागाचे दुर्लक्ष. वडुळे आणि जोहरापूर परिसरातील ढोरा नदीपात्रातून हजारो ब्रास वाळूचा अवैध उपसा दिवसाढवळ्या सुरू असून याचे तहसील कार्यालयाच्या केवळ चार किलोमीटर अंतरावर सुरू असणे धक्कादायक आहे. प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांच्या कार्यकाळात होत असलेल्या या लुटीबाबत कोणतीही कार्यवाही न झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकार कार्यकर्त्यांनी या वाळू उपशामध्ये तहसील कार्यालयातीलच काही कर्मचारी सहभागी असल्याचा आरोप केला आहे. सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत की उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी याकडे लक्ष देतील का? गुन्हे अन्वेषण विभाग काय करत आहे? वडुल्याचा वाळू धंद्यातील आका इतका प्रभावशाली आहे का की तो कारवाईपासून वाचतो? शासनाचा जावई बनलेला आहे का हा वाळू माफिया? या प्रश्नांची उत्तरे नागरिकांना मिळत नसल्याने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.